जय भीम, मी अमोल जोंधळे, सम्यक न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने बुद्ध प्रभात कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. पहाटे 5:30 वाजता बुद्धजनांनी केली गर्दी. सम्यक न्यूज लाईव्हचे ब्युरो चीफ विजय निलंगेकर भीमरत्न पुरस्काराने सन्मानित. आणि नांदेड तिरुपती एक्सप्रेस रुळावरून घसरल्याने हैदराबादकडे जाणारा मार्ग बदलण्यात आल्याने रेल्वे वेळापत्रक कोलमडले. आता बातमी विस्ताराने. तथागत गौतम बुद्ध यांच्या 2561व्या जयंतीनिमित्ताने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्या परिसरात बुद्ध प्रभात या भीम बुद्ध गीताचा कार्यक्रम घेण्यात आला. याच कार्यक्रमात सम्यक न्यूज लाईव्हचे ब्युरो चीफ विजय निलंगेकर यांना भीमरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने एकनिष्ठ प्रतिष्ठान व नांदेड वाघा शहर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने बुद्ध प्रभात हा बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी 5:30 वाजता बुद्ध वंदना गीताने कार्यक्रमास सुरुवात झाली. सकाळीच बुद्धजनांची अलोट गर्दी उसळली. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा परिसरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अशोक भोरगे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष भगवान खंदारे, मुख्य संयोजक विजय निलंगेकर यांची उपस्थिती होती. याच कार्यक्रमात भीमशक्ती या सामाजिक संघटनेने कार्यक्रमाचे संयोजक विजय निलंगेकर यांना त्यांच्या उल्लेखनीय कामाबद्दल भीमरत्न पुरस्काराने भीमशक्तीचे जिल्हा अध्यक्ष प्रशांत इंगोले व शहराध्यक्ष सुरेश हाटकर यांनी सन्मानित केले.
आपलंही काय चालतंय त्यांना दाखवायचं असतं. यावेळेस आलेले आहेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिंगारे साहेब. मी त्यांना विचारमंचावर येण्यासाठी विनंती करतो. त्यांच्यासह मला जे मदत केलेली, सहकार्य केलेले आहेत अशोक भोरगे, भगवानराव कंधारे, इंजिनियर ढवळे, इंजिनियर सोनसळे.
तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे मित्रो, या ठिकाणी
आज बौद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं बुद्ध भीमगीतांचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याला 7वं वर्षात आपण पदार्पण करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, ज्यांच्या विचारसरणीवर एक पूर्ण बौद्ध धर्म पूर्ण जगभर पसरला, त्याची निर्मिती झाली आणि जगाला शांततेचा आणि समानतेचा संदेश देत एक स्थायी अशी समाज रचना उभी करण्यासाठी ज्यांनी संदेश दिला, मंत्र दिला, त्या मार्गावर आपण सगळे चालत जाऊ.
हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं, अरे जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं. अरे पुढारताना, पुढारताना कधी कुणाच्या माग नसावं, अरे पुढारताना.
सकाळच्या पारी बाई बुद्धाच्या विहारी, तिथे जाऊन सत्वरी.
ये एक त्या रायगडावर एक चवदार तळावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळावर, एक त्या रायगडावर एक चवदार.
काल मुजरेच, काल काल मुजरेच केले रे, काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने. काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने. काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, पण आज लोक मुजरे, लोक मुजरे मला करती त्या भीमाच्या प्रतापाने. त्या भीमाच्या प्रतापाने. काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जोरात जरा जोरात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आता कीर्तने स्टेजवर म्हणल्यावर एक शेर गाज म्हणले म्हणून बुद्धाचा एक शेर आपल्या समोर. हजारों साल पहले की बात थी, तब यह जम्बू द्वीप में खून की नदियां बहती थी. हजारों नहीं, लाखों नहीं, करोड़ों नहीं, कितने तो भी औरतें विधवा हुई थी. हर राज्य राज्य में.